पंचाहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाचा उत्साह सर्वत्र असून राज्यातली विविध प्रशासकीय कार्यालयं, सांस्कृतिक सामाजिक संस्था, निवासी संकुलं इथे सकाळी ध्वजवंदन करण्यात आलं.
मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयात आयुक्त तथा प्रभारी प्रशासक अश्विनी भिडे यांच्या उपस्थितीत ध्वजवंदन करण्यात आलं. लोकाभिमुख कामकाज आणि लोकसहभागाद्वारे प्रजासत्ताक संकल्पनेला पूर्ण रूप देण्यासाठी पालिका कटिबद्ध असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. मध्य रेल्वेच्या मुख्यालयात महाव्यवस्थापक रामकरण यादव यांनी ध्वजवंदन केलं. देशाच्या प्रगतीत मध्य रेल्वे देत असलेल्या योगदानाची त्यांनी यावेळी माहिती दिली. मुंबईत महालक्ष्मी sports ग्राउंडवर पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक अशोक कुमार मिश्र यांनी ध्वजवंदन केलं. पश्चिम रेल्वेच्या विविध उपक्रमांची माहितीही त्यांनी यावेळी दिली. नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयात सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. संघाचे पदाधिकारी, स्वयंसेवक आणि इतर नागरिक यावेळी उपस्थित होते. संविधानाच्या अनुरूप आचरण करण्याचं आणि देशाप्रती समर्पण भाव बाळगण्याचं आवाहन भागवत यांनी यावेळी केलं. प्रजासत्ताक दिनानिमित्त पुण्यातल्या दक्षिण कमांड युद्ध स्मारक इथं station commander brigadier Sandeep Vasudev यांनी शहीदांना आदरांजली वाहिली. सुमारे तीन हजार किलोमीटरच्या नमन रन सन्मान रन या दौडची सांगता यावेळी झाली. धावपटू कुमार अजवानी यांनी अटारी वाघा सरहद्दीवरून ही दौड सुरू केली होती. मुंबईत चेंबूर इथं केमिकल्स अँड फर्टिलायझर्सच्या परिसरात तिरंगा फडकवून ध्वजवंदन करण्यात आलं. मुंबई दूरदर्शन केंद्रात सकाळी केंद्रप्रमुख क्षिप्रा मनस्विता यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळी विविध अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.